देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्था आणि ल गो काकडे एज्युकेशनल ट्रस्टतर्फे सभासद ज्ञातीबांधवांच्या पहिली ते पदव्युत्तरपर्यंत शिक्षण घेणाऱ्या गरीब आणि गरजू पाल्यांना सुमारे दीड लाख रुपयांचे अर्थसहाय्य, शिष्यवृत्ती आणि शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम सोमवार दिनांक सतरा जून रोजी सकाळी देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्थेच्या रामदास संकुल येथील समर्थ सभागृहात सोलापूरच्या सुप्रसिद्ध नेत्ररोगतज्ज्ञ डॉक्टर माधुरी वाळवेकर आणि निवृत्त प्राध्यापिका आणि इतिहासाच्या अभ्यासिका डॉक्टर लता अकलूजकर यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळगावकर होते. या प्रसंगी व्यासपीठावर संस्थेच्या महिला शाखेच्या अध्यक्षा हेमा चिंचोळकर, संस्थेच्या सहकार्यवाह आणि काकडे ट्रस्टच्या प्रमुख डॉक्टर न भा काकडे, संस्थेचे उपाध्यक्ष दत्ता आराध्य, विजय कुलकर्णी, कार्यवाह श्याम जोशी, युवक शाखा अध्यक्ष सुशांत कुलकर्णी, कोषाध्यक्ष सतीश पाटील, कार्यकारिणी सदस्य रवींद्र तुळजापूरकर, प्राचार्य किरण कुलकर्णी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यवाह श्याम जोशी यांनी केले. विद्यार्थ्यांच्या नावाचे वाचन उपाध्यक्ष दत्ता आराध्य यांनी केले. युवक शाखा अध्यक्ष सुशांत कुलकर्णी यांनी आभार मानले.
देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्थेतर्फे गरीब होतकरू विद्यार्थ्यांना तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना संस्थेतर्फे अर्थसहाय्य, पारितोषिक वितरण व शिष्यवृत्ती प्रदान केली जाते. यावर्षी या पारितोषिक वितरण समारंभासाठी, त्याचप्रमाणे शिष्यवृत्ती वितरण समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ इतिहास संशोधिका, अभ्यासिका, लेखिका प्राध्यापिका डॉक्टर लता अकलूजकर या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सुप्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर माधुरी वाळवेकर हे भूषवणार आहेत. या प्रसंगी या ठिकाणी आज जवळजवळ एक लाख रुपयाचं अर्थसहाय्याचं वितरण, त्याचप्रमाणे शिष्यवृत्तीचं वितरण हे संस्थेतर्फे केलं जाणार आहे. गरीब विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे, प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्यांचं कौतुक केलं गेलं पाहिजे अशी या संस्थेची भावना आहे आणि जवळजवळ गेल्या पन्नास वर्षापासून हे काम अव्याहतपणे चालू आहे.
कुठल्याही विद्यार्थ्यांनी असं खूप छान घवघवीत यश मिळालं की वेगवेगळ्या संस्थांना त्यांना काहीतरी पुरस्कार द्यावा असं नेहमी वाटतं.
की मला पण या या आनंदात मला पण सहभाग व्हायचा होता आणि म्हणूनच मला मी संस्थेला धन्यवाद देते की त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं.